हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर मी वैशाली. तर आज आम्ही निघालेलो आहोत मस्तपैकी ओटी भरण करण्यासाठी, कारण लग्नाची तारीख आता जवळ आलेली आहे. सगळी तयारी केलेली होती. तर मम्मी त्यांनी मी सकाळी आलेली होती माहेरी, कारण आज मस्तपैकी तीन ठिकाणी जायचं होतं ओटी भरण करण्यासाठी. कारण मम्मी, काकू, नाना, त्याच्यानंतर वहिनी, आमची सगळी तिघींची मुलं, आम्ही पाच बहिणी आहोत, काकांच्या दोन आणि आम्ही तिघीजणी. तर मस्तपैकी आम्ही सगळी तयारी करून आलेलो होतो साती आसरा मंदिरामध्ये. तर आडवा फाटा आहे ते सिन्नरमधील आडवा फाटा येथे ते मंदिर आहे छोटंसं मस्त साती आसरा देवीचं. तर आम्ही तिथे दरवर्षी असं ओटी भरण करत असतो. तर मस्त साती जणीचं रूप बघू शकता तुम्ही, किती सुंदर आणि छान आहे. तर काकांनी ज्या घरी माळा केलेल्या होत्या त्यांना त्या माळा वगैरे घातल्या आणि ओटी भरण करण्यासाठी साडी, नारळ, म्हणजे जेवढं काही लागतं तेवढं वगैरे आणलेलं होतं. वरणापूर्णाचे नैवेद्य, मेथीची भाजी टाकून मस्तपैकी असे नैवेद्य भरलेले होते, ते पण आणलेले होते. सकाळी काकू, वहिनी, त्या मम्मीन त्या लवकर उठून सकाळी सगळा स्वयंपाक केलेला होता. मला थोडासा टाईम झालेला होता येण्याकरता. ताई आणि दाजी दोघंजणं वणीला गेलेले होते, त्यांचंही आवरून द्यायचं होतं. आनंदी त्यांच्यासोबतच गेलेली होती, म्हणून ताई काही आलेली नव्हती. आम्ही बाकीच्या चौघीजणी बहिणी आणि वहिनी त्या होत्या. तर भावाला पण दुसरं काम होतं, त्याच्यामुळे भाऊ पण नव्हतं, दोन्ही पण भाऊ नव्हते. बाकीचे जेवढे काही होते तेवढे आम्ही आलेलो होतो. मस्तपैकी पत्रिका वगैरे, त्याच्यावर हळदी कुंकू, अक्षदा, छान प्रकारे आईंना निमंत्रण दिलं जातं. सकाळी सकाळी म्हणजे काकांनी आपली जे महागणपती आहे, मोठा गणपती सिन्नरचा, तिथे पण पत्रिका ठेवून आलेले ते, कारण सगळ्यात आधी गणपतीलाच पत्रिका दिली जाते, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेला. तर मम्मी त्यांची जी श्रद्धा आहे, श्रद्धारूपी जेवढी त्यांचा हात पोहोचेल, म्हणजे जेवढं काय आपल्याला करता येईल तेवढ्या प्रकारे मम्मीने त्यांनी छान प्रकारे अशी ओटी भरण केलेलं होतं. तर मस्तपैकी म्हटलं चला व्हिडिओमार्फत तुम्हालाही शेअर करूया. तर आता हे पहिलं मंदिर साती आसरा मंदिर, तिथे ओटी भरण झाल्याच्या नंतर आम्हाला आता दुसरं मंदिर म्हणजे वज्रेश्वरी मंदिरातही जायचं होतं.
तुम्ही बघू शकता, मस्तपैकी ओटी भरण दिलं आणि पुरणाचे नैवेद्य वगैरे दाखवले. छान प्रकारे मस्त तिथे पण आरती वगैरे केली, धूप वगैरे लावलं आणि त्यानंतर अगरबत्ती मस्तपैकी जेवढं काही करता येईल तेवढं केलं, कारण टाईम पण खूप झालेला होता, मुलांना पण भुका लागलेल्या होत्या. तर त्याच्यानंतर आम्ही सर्वजण निघालो होतो. गाडीमध्येच मुलांना थोडासा नाश्ता वगैरे दिला. मुलांनी मस्तपैकी गाडीमध्ये डेक लावला होता, डान्स करत होते. माळावर बसलेली होती मुलं आणि पिकअप आणलेली होती आम्ही सर्वांसाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसरं मंदिर म्हणजे वज्रेश्वरी. तुम्ही हे मंदिर याआधी बघितलेलं आहे, खूप छान असं सुंदर. तर आम्ही मस्तपैकी तिथं म्हणजे देवींसाठी तिघी देवींना तक्षशिला पॅटर्नच्या साड्या घेतलेल्या होत्या. आईंना खूप छान छान प्रकारचा स्टॉक आहे, म्हणजे आपल्याकडे लेडीज जसा स्टॉक असतो तशा प्रकारच्या देवीकडे खूप छान छान साड्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसवल्या जातात. हा पॅटर्न काही नव्हता म्हणून आम्ही तक्षशिला साडी घेतलेली होती. मस्तपैकी तिथेही ओटी भरण केलं, मस्त खण नारळाने ओटी भरली, छान प्रकारे देवींना हार वगैरे घातले. तिथेही मस्तपैकी छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. 12 ते 12:30 वाजलेले होते, आईंचा विश्रांतीचा टाईम असतो. तर मग तिथे काही आरती वगैरे केली नाही. तर पुरणाचे वगैरे नैवेद्य वगैरे तिकडे दाखवले आणि नीलमने छान प्रकारे तिथे पत्रिका वगैरे ठेवली. आईंना आमंत्रण दिलं की आमचं म्हणजे लग्न वगैरे सगळं सुरळीत पार पडू दे, काही कमी पडू देऊ नको. तर अशा प्रकारची आपली जी म्हणजे आपली जी काही श्रद्धा असते, श्रद्धारूपी आपण आईकडनं आशीर्वाद मागत असतो की छान प्रकारे लग्न पार पडू दे. तर सगळ्यात आधी देवींना असं आमंत्रण. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, खूप छान असा व्हिडिओ पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यांनी मस्तपैकी असं दर्शन वगैरे घेतलं, आरती वगैरे काही केली नव्हती. तर पुढची आम्ही म्हणजे जी विंध्यवासिनी देवी आहे, मम्मी त्यांचं कुलदैवत, तिथे खूप खूप छान अशा प्रकारे आम्ही पुरणाची म्हणजे पुरणाचं ताट वगैरे तयार करून आरती केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर असेच नवीन नवीन असे छानसे असे ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझे पुढचे ब्लॉग नक्की छान छान बघायला मिळतील. तर काकूने पण त्या आईंसाठी असं ओटी भरण आणलेलं होतं, म्हणजे ज्या आईंना साड्या घेतल्या होत्या त्याच्यातलीच एक साडी आईंना पण घेतलेली होती. तर त्यांचंही दर्शन वगैरे घेतलं. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टीमधून असं म्हणजे छोट्या छोट्या आनंदातून आपण खूप असं मोठं समाधान मिळतं. मुलांचा तुम्ही आनंद बघू शकतात. खूप छानशी अशी मस्त ट्रिपही म्हणता येईल. त्यानंतर मुलांना थोड्या भुका लागलेल्या होत्या, तर माझ्या वडिलांनी म्हणजे नाना म्हणतो आम्ही, नानांनी मस्तपैकी फ्रूट्स घेतले होते. खूप छान छान असे म्हणजे रस्त्याने खूप फळांचे असे स्टॉल होते. तर आम्ही 2 किलो आम्हाला पेरू भेटले 100 रुपयामध्ये. तर असे मध्ये लाल पेरू निघतात, नवीन आलेले पेरू, आता ते थोडेसे पानचटच होते, फिके फिके लागले. त्यानंतर परत दुसरे पेरू घेतले वहिनींनी, छोटे पेरू असतात ते गोड लागतात. नंतर तेही 2 किलो घेतले. असे 4 किलो पेरू सगळ्यांनी मस्त कट करून खाल्ले, मीठ मिरची वगैरे टाकून सगळ्यांनी खूप छान प्रकारे एन्जॉय केला. तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी.
सगळ्यांनी मस्तपैकी फ्रूट वगैरे खाल्ले, मुलांनी पेरू खाल्ले, सफरचंद खाल्ले आणि भुका लागलेल्या होत्या. पण आम्ही अजून काही डबे वगैरे ओपन केलेले नव्हते. मुलांनी सकाळी नाश्ता केलेला होता, त्याच्यामुळे आम्ही जे देवीचं दर्शन झाल्याच्या नंतरच म्हणजे मंदिरात गेल्याच्या नंतरच आम्ही जेवण करणार होतो. घरूनच सगळं काही आणलेलं होतं. छानशी अशी मस्त पार्टी वगैरे झाली. मुलांचा छानसा आनंद, मुलांना तर खूप एन्जॉय आला, कारण दुसऱ्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा, मुलांना सुट्टी पण होती, म्हणून सगळ्यांनाही घेतलेलं होतं सोबत. व्ह्यू बघू शकता, थोडीशी डोंगराळ भागात देवी आहे, म्हणजे हिचं मूळ स्थान असे काशीमध्ये पण आहे आणि एक MPच्या बाउंड्री म्हणजे मध्य प्रदेशमध्ये हिचं स्थान आहे या देवीचं. तर तिकडे तिला इंदासिनी म्हणतात आणि इकडे तिला विंध्यवासिनी असं नाव आहे. दिंडोरीमधील प्रसिद्ध अशी देवस्थान म्हणजे विंध्यवासिनी देवी. तर बघू शकता किती छान आणि मोठं असं प्रशस्त असं मंदिर आहे आणि मस्त असं खूप छान रेखीव काम आहे तिथे. तर बाहेर असं मोठं पटांगण, मुलं तिथे खेळत होती. त्यानंतर आम्ही सर्वजण उतरलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, तोंड हातपाय वगैरे धुतले. त्यानंतर आम्ही मंदिरात चाललो होतो. तुम्ही मंदिर बघू शकता, खूप सुंदर आणि मस्त आहे. प्रथमतः म्हणजे पहिले जे मंदिर होतं ते छोटं होतं, आता त्यांनी सुद्धा मोठं बांधलेलं आहे. तर दरवर्षी म्हणजे काही कार्यक्रम असला, लग्न असलं तर मम्मी ते प्रथमतः इथे येतात. जरी तिकडे लांब जायला भेटलं नाही तर इथे अशी ओटी भरण वगैरे करतात, म्हणजे निमंत्रण पत्रिका ठेवतात. आणि आईंसाठी पण इथे पण साडी वगैरे मस्त घेतलेली होती. पुरणाचं ताट वगैरे छान प्रकारे तयार करून आणलेलं होतं घरून. म्हणजे जे पुरणाच म्हणजे जे नैवेद्य केलेले होते त्याच्यातलंच थोडं पुरण ठेवलेलं होतं या देवींसाठी. म्हणजे आम्ही दरवेळेस आलो की अशा प्रकारे पुरणाचं ताट वगैरे तयार करून आरती करत असतो. तर म्हटलं चला तुम्हालाही शेअर करूया आम्ही कशा प्रकारे आरती वगैरे केली, कसं आम्ही ओटी भरण केलं. तर वहिनीने छान प्रकारे मस्त पुरणाचं ताट असं थापून घेतलेलं होतं आणि जे आपली गावठी तुपात म्हणजे साजूक तुपामध्ये ज्या वाती भिजवलेल्या असतात त्याही त्याच्यामध्ये ठेवलेल्या होत्या. एका साईडला काकूने त्यांनी पुरणाचं ताट तयार करून घेतल्याच्या नंतर नैवेद्य पण तयार करून घेतलेले होते. आणि सगळे नैवेद्य भरून झाल्याच्या नंतर, पुरणाचं ताट तयार करून झाल्याच्या नंतर आईंचं जे ओटी भरण होतं तेही तयार करून घेतलं. जेवढं काही आईंचा साज शृंगार असतो तोही भरून घेतलेला होता मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण जे म्हणजे कुंकाचा करंडा, नेलपेंटची बॉटल, हळदी कुंकू, त्याच्यानंतर मेहंदीचा कोन, कंगवा, जेवढं काही लागतं तेवढं भरून घेतलेलं होतं. मस्त गव्हाचे दाणे, त्याच्यावर आईंसाठी मस्त हार, नारळ आणि दक्षिणारूपी पैसे वगैरे असं ठेवून अशी मस्त प्रकारे असं ताट वगैरे सगळं भरून घेतलेलं होतं. आणि मम्मी, काकू, वहिनी या तिघी जणींनी ते ताटं उचलले आणि मध्ये ब्राह्मण जे होते पुजारी त्यांच्याकडे स्वाधीन केलं. त्याच्यानंतर ते बोलले की दुसऱ्या दिवशी आम्ही आईंना साडी नेसू, कारण त्रिपुरारी पौर्णिमा होती दुसऱ्या दिवशी, आईंचा उत्सव होता, हरिहरची भेट होती म्हणजे आजचा दिवशी वैकुंठ एकादशीच्या दुसऱ्याच्या दिवशी. तर अशा प्रकारचं आईला हळद लागलेली होती, म्हणजे तुळसी वारंबा आहे. तर तिकडे सगळी खूप सारी मस्त अशी भारी मस्त सजवलेलं होतं मंदिर. आणि संध्याकाळी तिथे पण तुलसी मातेचं मस्तपैकी लग्न करणार होते तिथे सगळी त्यांची ती पण तयारी होती आणि खूप सारे भाविक येत होते. त्याच्यामुळं गर्दी नंतर झाल्या, रिकामी झाल्याच्या नंतरच आम्ही सगळं काही ओटी भरण केलं, कारण मला काही फोटो वगैरे काढायचे होते. खूप छान छान फोटो वगैरे काढले. मम्मीने त्यांनी ओटी भरण केल्याच्या नंतर आम्ही मस्तपैकी अशी आरती केली आणि जे पुरणाचं ताट तयार केलेलं होतं आरतीसाठी, ती आरती करून झाल्याच्या नंतर आपण कसं म्हणतो की तूप वगैरे त्याच्यामध्ये लागल्याच्या नंतर अशी खरपूस असं पुरण भाजून निघतं आणि तो प्रसादरूपी आपण सगळ्यांनी खायचा असतो, असं यांची ही पूजा असते. आणि तिकडे पण आम्ही मध्य प्रदेशमध्ये गेल्याच्या नंतर अशा प्रकारची आरती करत असतो. तर तिकडं काही जायला भेटलं नाही, कारण लग्नाला दिवस कमी होते, म्हणून अशा प्रकारे इथं मस्तपैकी आरती केल्याच्या नंतर ते पूजेचं ताट होतं म्हणजे आरतीचं, ते आम्ही सगळ्यांनी तो नैवेद्य म्हणजे प्रसादरूपी सगळ्यांनी खाल्ला, खूप छान लागला. आणि जे काही आम्ही आरती केल्याच्या नंतर असं मस्तपैकी असं भारी वाटलं आणि खूप मस्त समाधान वाटलं की सगळी फॅमिली एकत्र आणि छान प्रकारे अशी आरती वगैरे केली. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी अशी जोडीजोडीने मस्तपैकी आरती केली. वहिनी म्हणजे दादा नव्हता, कारण दादाला काही काम होतं, त्याच्यामुळे वहिनीने एकटीनेच केली. मम्मी, नाना, त्याच्यानंतर काकू, काका, आम्ही सगळ्यांनी आरती घेतली. आरती केल्याच्या नंतर जेवणही करायची होती. घरून जेवढा काही स्वयंपाक आणलेला होता, आम्ही कुठेही काही बाहेर खाल्लं नाही, कारण मम्मीचं असं म्हणणं होतं की आपण कुलदैवतेला आलेलो होतो, तर आपण जे घरून आणलेलं होतं ते आईच्या म्हणजे गाभाऱ्याच्या बाहेर आईचा जो प्रसादरूपी जो म्हणजे जो आणलेला होता तो आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी खाल्लं, जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर 5 ते 6 वाजलेले होते. त्यानंतर डायरेक्टली आम्ही घरी निघून आलेलो होतो. तर बघू शकता आमचा छानसा असा ब्लॉग आणि मस्त सगळ्यांनी केलेला एन्जॉय, सगळ्यांनी मस्त जेवणं वगैरे केली आणि निघालो होतो घरी. तर पुन्हा एकदा भेटूया अशा मस्त अशा छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.